मुलगा, कुठे आहेस? मुलगी, मॉम डॅडसोबत डिनर करत आहे हॉटेलमध्ये. घरी पोचल्यावर बोलते, तू कुठं आहे? मुलगा, तू ज्या भंडाऱ्यात जेवत आहेस ना, तिथं तुझ्या मागच्या पंक्तीत मी भात वाढत आहे. भात लागला तर सांग. एकदा शाळेत बाई मित्रावर निबंध लिहायला सांगतात, पण ते पण इंग्लिशमध्येच. बबलू उभा राहतो आणि बाईंना म्हणतो, बाई, फुकणीच्याला इंग्लिश शब्द आहे का हो? बॉयफ्रेंड, हाय डार्लिंग, कुठे आहेस? गर्लफ्रेंड, अरे पुण्याला आले, फिनिक्स मॉलमध्ये एक ब्लू जीन्स पाहिली आहे दोन हजारची, घेते आता, मस्त आहे. तू कुठे आहेस? बॉयफ्रेंड, मी इथं इस्लामपुरात गांधी चौकात तुझ्या मागे उभा आहे. आता अर्धा तास भांडूनसुद्धा तो दुकानदार ती दोनशेची जीन्स एकशे पन्नासला देत नसेल तर त्याला माझे नाव सांग, मित्र आहे तो आपला. मुलगा, आई, आजकाल प्रेमाचा व्हायरस सगळीकडे पसरलाय, त्याची मला पण लागण झालीय. आई, बाळा काळजी करू नकोस, माझ्याकडे चप्पल आहे, ती अँटीव्हायरसचे काम करते. जर घरात घुसताना वरांड्यात एखादी नाजूक लेडीज चप्पल दिसली तर कोणताही माणूस डोक्यावरचे केस सावरल्याशिवाय आत जात नाही. संस्कार हो, आणखी काय. मुलगा, कुठे आहेस? मुलगी, मॉम डॅडसोबत डिनर करत आहे हॉटेलमध्ये. घरी पोचल्यावर बोलते, तू कुठं आहे? मुलगा, तू ज्या भंडाऱ्यात जेवत आहेस ना, तिथं तुझ्या मागच्या पंक्तीत मी भात वाढत आहे. भात लागला तर सांग. एकदा शाळेत बाई मित्रावर निबंध लिहायला सांगतात, पण ते पण इंग्लिशमध्येच. बबलू उभा राहतो आणि बाईंना म्हणतो, बाई, फुकणीच्याला इंग्लिश शब्द आहे का हो? बॉयफ्रेंड, हाय डार्लिंग, कुठे आहेस? गर्लफ्रेंड, अरे पुण्याला आले, फिनिक्स मॉलमध्ये एक ब्लू जीन्स पाहिली आहे दोन हजारची, घेते आता मस्त आहे, तू कुठे आहेस? बॉयफ्रेंड, मी इथं इस्लामपुरात गांधी चौकात तुझ्या मागे उभा आहे. आता अर्धा तास भांडूनसुद्धा तो दुकानदार ती दोनशेची जीन्स एकशे पन्नासला देत नसेल तर त्याला माझे नाव सांग, मित्र आहे तो आपला.